खास थंडीसाठी किंवा हिवाळ्यामध्ये आज इथे मी छानपैकी असा गाजराचा हलवा तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग, टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे आणि ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या माव्याचा किंवा खव्याचा वापर केलेला नाहीये. अतिशय सुंदर झालेला आहे चवीला, जरूर करून बघा. आणि हा गाजराचा हलवा, झटपट गाजराचा हलवा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या थंडी असल्यामुळे मंडईमध्ये छानपैकी अशी तुकतुकीत गाजरं आलेली आहेत, छानपैकी लालसर कोवळी गाजरं आलेली आहेत. तर चला म्हटलं आज आपण करूयात गाजराचा हलवा. तर गाजराचा हलवा अतिशय पौष्टिक आहे, छान लागतो चवीला आणि ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा खवा वापरणार नाही आहोत. खवा नाहीये, मिल्क पावडर नाहीये, अतिशय झटपट पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर आपण आज करणार आहोत मस्त गाजराचा हलवा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे गाजरं स्वच्छ मी धुवून घेतली, त्याच्यानंतर त्याचं वरचं साल काढून छान खिसणीने अशी खिसून घेतलेली आहेत. तर हा 1.5 वाटी गाजराचा खीस आहे. 1.5 वाटी गाजराच्या खिसासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी ते पाऊण वाटी तुमच्या गोडीनुसार साखर लागणार आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटीच आपल्याला दूध लागणार आहे आणि काही सुकामेवा आहे, काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे. त्याच्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड लागणार आहे आणि 1 ते 2 चमचे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. तर आता सुरुवात करूयात. तर आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे, गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. यामध्ये आता आपण साधारण 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालून घेऊयात. तूप घालून झालं, हे छानपैकी मेल्ट करून घेऊयात, तूप आपण विरघळवून घेऊयात. आणि आता ह्याच्यामध्ये हे जे आपण ड्रायफ्रुट्स कट करून घेतलेले आहेत हे घालून घेऊयात. आणि सुरुवातीला हे ड्रायफ्रुट्स असेच आपण तुपावरती छानपैकी फ्राय करून घेऊयात, म्हणजे त्याची चव छान उतरते. आणि पण आपल्याला या ड्रायफ्रुट्सचा आपल्याला करपवायचे नाही आहेत, फक्त आपल्याला ह्याचा कलर फक्त थोडासा चेंज झाला पाहिजे, इतपतच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता हे बघा, ड्रायफ्रुट्सचा थोडासा कलर इथे चेंज झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता मी हे एका वाटीमध्ये काढून घेतेय. तर आता याच तुपामध्ये आपण हा गाजराचा खीस केलेला आहे, हा गाजराचा खीस घालून घेऊया.
आणि थोडासा एक साधारण 3 ते 4 मिनिटं आपण तुपावरती असाच हा खीस छानपैकी परतून घेऊयात. म्हणजे त्याच्यातला जो कच्चेपणा आहे तो थोडासा निघून गेला पाहिजे. हे थोडासा मी आता परतून घेतेय. तर हे बघा, साधारण 5 ते 7 मिनिटं छानपैकी तुपावरती मी असा परतून परतून घेतलाय हा गाजराचा खीस. बघू शकाल इथे तुम्ही. आता त्याच्यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि सुवासही सुंदर येतोय. आता ह्याच्यामध्ये घालतीये मी दूध, साधारण अर्धी वाटी. खूपही दूध घालायचं नाही, नाहीतर मग फक्त दुधाची चव येते, गाजराची चव लागत नाही. फक्त जेवढं गाजर आहे ना तेवढंच फक्त थोडंसंच दूध घालायचं, जास्ती दूध घालण्याची गरज नाहीये. ह्याच्यातलं सुद्धा अर्धी वाटीमधलं 1-2 चमचे दूध मी तसंच ठेवलेलं आहे, घातलेलं नाहीये. हे मिक्स करून घेऊयात. दूध घातल्याने ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मावा किंवा खवा घालण्याची गरज पडत नाही. दुधाची चव याला खव्यासारखी येते, म्हणून दूध घालणं गरजेचं आहे. आता छानपैकी दुधासोबत पण ह्याला आपण छानपैकी शिजवून घेऊयात. आता हे 2 चमचे उरलेलं सुद्धा दूध ह्याच्यामध्ये मी घालून घेतेय. अंदाज घेतच दूध घालायचं, खूप दूध घालायचं नाही. हे बघा, आता एक साधारण 3 मिनिटं, 3 ते 4 मिनिटं ह्याच्यासोबत मी छानपैकी हे शिजवून घेतेय. हे बघा, एक साधारण 5 मिनिटं छानपैकी दुधासोबत मी ह्याला छानपैकी शिजवून घेतलेलं आहे. गाजर मस्तपैकी आता आपलं शिजवून झालेलं आहे, मऊ झालेलं आहे संपूर्णपणे आणि दूधही ह्याच्यामध्ये छानपैकी शोषल्या गेलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये घालतीये मी साखर. तर चवीनुसार साखर घालायची आहे, तुम्हाला कितपत गोड आवडतं त्या हिशोबाने साखर घालायची. साखर मिक्स करून घेऊयात आणि साखरेसोबत सुद्धा आता ही साखर ह्याच्यामध्ये संपूर्ण विरघळेपर्यंत आणि 5 मिनिटं अजून आपण छानपैकी साखरेसोबत पण शिजवून घेऊयात. तर हे बघा, साखर घातल्यानंतर, साखर विरघळल्यानंतर साखरेला छान पाणी सुटलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता साखरेसोबत पण हा हलवा छान शिजवून घ्यायचा, म्हणजे ह्याचा एक थोडासा घट्ट गोळा होईपर्यंत ना हे आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, आता हे ह्याचा एक गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, एक साधारण 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. मी हे सतत ढवळून ढवळूनच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, नाहीतर मग खालती लागून ते करपण्याची शक्यता असते. गॅस मी मीडियम आचेवरच ठेवलेला आहे. संपूर्ण प्रोसेस मीडियम आचेवरच मी केलेली आहे. हे बघा, आता छानपैकी ह्याचा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. एक साधारण अजून 2 ते 3 मिनिटं लागतील. आता हे छान शिजवून घेऊयात. तर हे बघा, साधारण अजून 2 मिनिटं झालेली आहेत आणि छानपैकी हे मिश्रण दाट झालेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये घालतीये मी जे आपण तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स आहेत ना, हे ड्रायफ्रुट्स याच्यावर घालून घ्यायचे मस्त. हे बघा, आणि सगळ्यात शेवटी यामध्ये घालतीये मी अर्धा चमचा वेलची पूड. हे छानपैकी मिक्स करून घेऊयात. आणि इथे हा आपला गाजराचा हलवा बनवून तयार आहे. बघू तर अशा पद्धतीने हा आपला गाजराचा हलवा इथे बनवून तयार आहे. हा आता आपण सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा छानपैकी गाजराचा हलवा मी एका बोलमध्ये काढून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतोय, छान झालेला आहे चवीला. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.